विद्यार्थ्यांनी क्रियाशील व्हावे, नवीन आव्हाने स्वीकारण्यास सज्ज व्हावे या हेतूने कर्तृत्व विद्यार्थ्यांचे सन्मान आईचा हा उपक्रम मोहगाव देवी येथील महात्मा ज्योतिबा फुले हायस्कूल येथे राबविला जात आहे.
नाव सांगा काकू.
माझे नाव माझे नाव किरण संजय वाडीभस्मे, राहणार मोहगाव देवी. माझा मुलगा महात्मा ज्योतिबा फुले हायस्कूलमध्ये शिकत आहे आणि या शाळेमध्ये कर्तृत्ववान विद्यार्थ्याच्या आईचा सन्मान ही संकल्पना राबवित आहे आणि या संकल्पनेचा या संकल्पनेचा अं, म्हणजे आवड निर्माण व्हावी आणि या मुलाने माझ्या आईचा सत्कार व्हावा यासाठी जोमाने अभ्यासाला अं, अभ्यास करत आहेत मुले
चांगला उपक्रम.
आणि हा चांगला उपक्रम आहे. त्यांच्यामुळे त्यांचा सुद्धा नाव उंचावेल आणि त्यांच्या शाळेचं सुद्धा नाव उंचावेल आणि त्यांच्या शिक्षक वृंदांचं नाव उंचावेल अशी मुलांच्या मनात जिद्द निर्माण झालेली आहे.
ग्रामीण भागातील माध्यमिक शाळा जून महिन्यात सुरू झाल्या आहेत. पहिले शैक्षणिक सत्र संपून दुसऱ्या सत्राला दिवाळीनंतर सुरुवात झाली आहे. दहावीच्या परीक्षा एक मार्च पासून सुरू होणार आहे. नियोजनाप्रमाणे एक पाऊल पुढे जाऊन शिक्षक अभ्यासक्रम पूर्ण करण्याला प्राधान्य देत आहेत. डिसेंबरपासून दहावी व बारावीच्या सराव परीक्षा सुरू होणार आहेत. सराव परीक्षा देताना दहावीचे विद्यार्थी, ग्रामीण भागातील विद्यार्थी हवा तेवढा अभ्यासाला वेळ देत नाहीत. अभ्यासाचा सराव काही मोजकेच विद्यार्थी करतात, त्यामुळे विद्यार्थ्यांसमोर अडचणी येत असतात. विद्यार्थ्यांसमोर परीक्षेबाबत समस्या उभ्या राहू नयेत यासाठी महात्मा ज्योतिबा फुले हायस्कूल मोहगाव देवी येथील शाळेने पाच सराव परीक्षांचे आयोजन केले आहे. पहिली सराव परीक्षा आटोपली आहे. शाळेच्या वतीने कर्तृत्व विद्यार्थ्यांचा सन्मान आईचा हा उपक्रम शाळेने हाती घेतला आहे. विद्यार्थ्यांनी स्वयं अध्ययन करावे. विद्यार्थी प्रत्येक परीक्षा देताना आव्हानास सक्षम व्हावा. आईच्या सन्मानासाठी प्रत्येक विद्यार्थी स्पर्धेत उतरावा. त्यासाठी पाचही सराव उपक्रमामुळे दहावीचे विद्यार्थी सराव परीक्षेच्या पूर्णतः तयारीला लागले आहेत. विद्यार्थ्यांच्या सराव परीक्षांमुळे ताणतणाव कमी होणार आहे. या उपक्रमाची जिल्ह्यात सर्वत्र चर्चा होत आहे.
तर तुमच्या शाळेमध्ये एक परीक्षा म्हणजे सराव परीक्षेमध्ये एक नवीन उपक्रम राबवताना दिसत आहे. हा व- किती दिवसापासून हा उपक्रम आपल्याकडे राबवतो आहे आणि नेमका ही संकल्पना कशी काय आली तुमच्याकडे, म्हणजे याचा फायदा कसं काय होतो विद्यार्थ्यांना?
आपले ग्रामीण भागातील विद्यार्थी गुणवंत आहेतच, पण ते सराव करू शकत नाही, म्हणजे नियोजनबद्ध त्यांचं काम नाही आहे. विद्यार्थ्यांनी नियोजन करावं स्वतःचा आणि स्वयं अध्ययन त्यांनी करावं, यासाठी हा आपण हे सराव परीक्षा घेतोय मागील नऊ वर्षापासून. आणि त्यासोबतच विद्यार्थ्यांनी जोमानं गतिशील क्रियाशील व्हावं आणि अभ्यास करावा, त्यासाठी विद्यार्थ्यांसकट आईंना आपण त्यांना भेट देतोय. कर्तृत्व विद्यार्थ्यांचा आणि सन्मान आईचा या उपक्रमातून आईचा सुद्धा आपण सन्मान करतोय.
यामुळे काय झालं की परीक्षा आपण घेतोच आणि त्यामुळे त्यांचा सराव वाढतो, अभ्यासही करतात आणि त्या अभ्यासामुळे त्यांचा जो ताण असतो परीक्षेच्या पहिल्या दिवशीच्या बोर्डाच्या, तो अतिशय म्हणजे निर म्हणजे तणावरहित मुलं असतात आणि आपण त्या बोर्डाच्या परीक्षेत सहावी परीक्षा आपण देतोय असं त्यांना जाणवते. त्यामुळे आमचा जो विद्यार्थी आहे तो कुठेच मागे पडत नाही, तणाव विरहित परीक्षा तो देतोय आणि ज्या सराव परीक्षामुळे विद्यार्थ्यांमध्ये जिद्द निर्माण झालेली आहे. आणि या उपक्रमाचा असा आम्हाला फायदा झाला आहे की आम्हाला निकाल आधीच कळतोय की मुलं किती निकाल देणार, बोर्डात किती निकाल येणार. त्यामुळं आम्ही हा उपक्रम राबवतोय नऊ वर्षापासून.
पहिली मेरिट येणाऱ्या मुला मुलीच्या आईला साडी चोळी तर दुसरा मेरिट येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आईला ब्लँकेट शाळेतर्फे देण्यात येणार आहे, तर विद्यार्थ्यांना हातघड्याळ भेट देण्यात येणार आहे. या नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी मुख्याध्यापक राजू बांते यांनी पुढाकार घेतल्याने याचा फायदा बोर्डाच्या परीक्षेत देखील हो होणार आहे. हा उपक्रम महात्मा ज्योतिबा फुले शाळेत मागील दहा वर्षापासून अविरतपणे सुरू आहे, हे मात्र विशेष.
माझे पूर्ण नाव स्नेहा सुरेश चोकले. मी इयत्ता दहावी शिकत आहे. आमच्या शाळेमध्ये अकरा डिसेंबरपासून परी सराव पेपर सुरू करण्यात येतात. त्या परीक्षेमध्ये आम्ही जिद्दीने अभ्यास करत आहोत आणि आईचा मान सन्मान व्हावा म्हणून आणि आईला साडी मिळावी म्हणून आम्ही जिद्दीने अभ्यास करत आहोत. आणि हा कार्यक्रम खूप कॉपीमुक्त पद्धतीने राबवला जात आहे आणि आणि हा याचा याचा फायदा आम्हाला बोर्डाच्या परीक्षेमध्ये होईल. आणि कॉपीमुक्त हा आमच्या शाळेत कोणत्याही प्रकारची कॉपी चालत नाही.
तुझं नाव सांग.
प्रथम विनोद लेंडे.
काय सांगशील, तुझ्या शाळेमध्ये न- उपक्रम राबवत आहेत तर किंवा आईचे सुद्धा सन्मान होणार आहे, कशा पद्धतीने आपण तयारी करतात?
आमच्या शाळेमध्ये पाच सराव घेण्यात येत आहेत. त्यामध्ये नाईन्टी प्लस जे विद्यार्थी गुण घेणार आहेत त्यांच्या आईच्या व त्यांचा पण सन्मान करण्यात येणार आहे आणि हे कॉपीमुक्त परीक्षा घेण्यात आमच्या शाळेत येत आहे. त्यामुळे आम्ही जिद्दीने अभ्यास करत आहोत. या पाच सरावचा फायदा आम्हाला बोर्डात चांगले गुण प्राप्त होण्यासाठी
होणार.
होणार आहे. या उपक्रमामुळे मुलं जिद्दीने अभ्यास करत आहेत. आईचा सन्मान होणार आहे, त्याच्यासाठी जिद्दीने अभ्यास करत आहे.